Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून भाजपचे इच्छुक उमेदवार मोहम्मद वसीम यांची चर्चा जोरात. येणाऱ्या मुदखेड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार म्हणून मोहम्मद वसीम यांचे नाव पुढे येताना दिसत आहे. तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले वसीम हे गेल्या काही वर्षापासून शहरातील नागरिकांच्या अडीअडचणीमध्ये अग्रक्रमाने मदतीस धावून गेले आहेत. स्थानिक स्तरावर मजबूत जनसंपर्क, सामाजिक कामामधील सक्रियता आणि तरुणांमध्ये वाढती लोकप्रियता पाहता मोहम्मद वसीम यांच्याकडे भाजपाकडून अधिकृत उमेदवाराची शक्यता वाढली आहे. त्यांच्या भूमिकेकडे आणि जनतेच्या अपेक्षेकडे आता संपूर्ण मुदखेडचे लक्ष लागून राहिले आहे. नगर परिषदेतील नव्या नेतृत्वाचा शोधात असलेल्या जनतेला वसीम यांच्याकडून सकारात्मक बदलाची आशा आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.